पाहिजे, कारण ही जर दारू डुप्लिकेट निघाली तर या दुकानदारानं या भोकरदन जाफराबादच नव्हे तर या महाराष्ट्रातल्या तमाम त्या ठिकाणी तरुणांचा बळी घेतलेला आहे. कारण या घातक दारूनं सगळ्या मुलांचे त्या ठिकाणी लिव्हर खराब होत आहे, त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावरती सूज येत आहे, नरडे सुजत आहे. म्हणून ही जर घातक दारू निघाली तर या लायसन धारकाला कठोरात कठोर त्या ठिकाणी श- शिक्षा झाली पाहिजे, असंच या ठिकाणी मला आता अपेक्षा आहे. या ठिकाणी अजून जोपर्यंत इथल्या माता भगिनीला, शासनाच्या या सरकारच्या लाडक्या बहिणीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, हे माझा शब्द आहे. कोणी किती त्या ठिकाणी माझ्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगणार आहे, या ठिकाणी ज्या ज्या लायसन धारक दुकानाला या डुप्लिकेट मालातून किंवा असे खोकेच खोके देऊन सनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोट्यानं पैसे यांनी कमवलेले आहे. आज त्यांच्या नरड्यावरती मी पाय दिलेला आहे, यांच्या त्या ठिकाणी जीव खवळलेले आहे. हे माझा जीव घेण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून माझ्या जीवाला जर काही झालं तर इथलं पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील. इथलं शासन, इथलं त्या ठिकाणी राज्य करते, माझ्या जीवाला काही झाल्यानंतर हे जबाबदार राहणार आहे, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.
बरंडा लोखंडे के जो साबड़े बरंडा के जो सरपंच हैं, यहाँ पर उपोषण कर रहे हैं. आज उपोषण का तीसरा दिन है. आप देख सकते हैं, राज्य उत्पादक शुल्क विभाग की टीम ने अभी यहाँ पर अ, जो देखे दा- दारू के कुछ बॉक्स पकड़े.
हा
ये दारू बनावट और डुप्लीकेट है, ऐसा ये उपोषणकर्ता का आरोप है.
हा
आप देख सकते हैं कि ये रात का टाइम है और यहाँ पर अ, उपोषण का तीसरा दिन है.
हम्म हम्म हम्म
यहाँ पर सभी राज्य उत्पादन शुल्क के जो अधिकारी है, महिला मैडम, उन्होंने यहाँ पर उपोषण को भेंट दी और इनको आश्वासित किया कि आपकी जो भी मांगने है हम पूरी करेंगे और कार्रवाई करने का भी यहाँ पर इन्होंने आश्वासन दिया.
ठीक आहे ना. अरे पण इथं मॅडम आलेले आहे जिल्हाधिकारी, आणि तुम्ही फोन घ्यायचा ना, आता ते माल यांच्याकडे त्याला ना आपण. हा ना, हा ना, ठीक आहे, ठीक आहे, चालतं ना. मग तुम्ही आम्हाला तर सांगायचं ना, पोलीस संरक्षण बी पाठवलं असतं ना.
मिलते हैं दोस्तों नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए सावधान रहे, सतर्क रहे, अपना ख्याल रखें. धन्यवाद.
हो, ते पोलीस संरक्षण वाढवलं बरं का.
इथं तया ऐकून घ्या, तयारी सुरू झाली हल्ला करायची याच्यावर. हा, मला ते व्हिडिओ पाठव आता. अरे आणि
हम्म.
बराच वेळ झाला, दहा वाजले जवळपास.
हा हलवलं.
सही केली का?
नाही, हे पत्र दिलं म्हणून.
हा.
तसं नमूद करा.
हो, केलं केलं.
आता उपोषण उठलं, जाहीर होऊन जाईल ते.
नाही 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 तसं नाही.
मॅडम, ते बॅच बघा ना.
हा, इथं थांबा ना.
मी काय, मी ते घेऊन जाणार आहे.
नाही, हा, ते असू द्या ना.
त्याच्यामुळे आपण आपल्याला काय घ्यायचंय ते आपण घेऊ शकतो. आपल्याला व्हिडिओग्राफी काय करायची आहे ती घ्या.
नाही, आता तुम्ही
मला तुम्हाला विनंती करायची होती, ती मी केली आहे. Hello hello.
ते आले ते वरती घ्यायचं, फोटो घ्यायचा. हा.
अहो, घ्या ना इकडे विश्वास त्याला.
हो ना, ते मॅडम.
अरे, पोराला धरायला लावा ते बाकी ते साहेबला कुठे करता नारायणराव, ते खूप इकडे आणा.
ते फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो.
नारायणराव, ते बाटलीचा फोटो काढून आणायचे, नॅश नंबर असतो.
एक बॉक्स आणा ना.
बॉक्स किती ते पण.
बॅग उचला घ्या ना इकडे. मॅडमला घ्यायचं इथं.
आता होईल नाही त्याच्यावर. मॅडम कारवाईच करतील ते.
हा.
ठेवा, मी बोलतो जरा. किती जण आहे ऑनलाईन आहे का तिथं नाही. नमस्कार. तर.